नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिल्लार खोंड, खिल्लार बैल याबद्दलच्या याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारपासून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. हा बाजार प्रत्येक रविवारी भरत असून या बाजारची वेळ आहे सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, एच एफ पाड्या, एच एफ गाई, ग शेळी, मेंढी, बोकड, म्हैस या सर्व प्राणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य या बाजारला भेट द्या. मामा, जोड आपले काय? जोड तिकडून आपले काय? जोड आपले काय?
हां, आपले.
काय म्हणता जोडीचं?
चांगले नव्वद हजार.
नव्वद हजार जोडीचं.
हां.
पांढरा बैल दाताला कसा आहे?
साधे ते.
आणि काळा?
ते बी साधे तीच आहे.
दोन आणलेत का?
हां.
बरं, तुमचं नाव काय?
संजय मारुती तिसंगी.
गाव?
तिसंगी.
तिसंगी.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
मला नंबर नंबर सांगता येत नाही भाऊ मला अजिबात नाही.
सांगता येत नाही. बर, शेवट सोडायचं कितीपर्यंत काय?
आज बापा सत्तर पंच्याहत्तर.
बर, शेती कामाला कशी आहेत काय?
हां, शेतीला एक नंबर बैल.
झुंपायला वगैरे एक, एक नंबर आहेत.
हां.
किती सांगता किंमत?
ते सांगतोय वीस हजार.
वीस हजार. किती महिन्याचा आहे?
हा, काय माहित नाही, या पर्याय आपण.
व्यापार आहे.
हा, ते आपलं नाही, त्यांचं.
हे आपलंच आहे का? मामा, काय म्हणता किंमत याची?
त्याचं बावीस हजार.
बावीस. किती महिन्याचं आहे? दात लावलाय का?
हा, लावला
दात लावलेला आहे. बरं, ह्याची?
त्याचे बी त्याचं सत्तावीस.
सत्तावीस हजार रुपये.
हा.
आपलीच आहेत का?
हा, हे दोन आपलेच होते.
बरं, ह्याचं काय म्हणताय?
ती दिले ती दोन्ही.
दोन्ही विकलेत. किती विकलेत?
ती बेचाळीसला ऐकलेली.
दोन्ही मिळून?
हा, हे दोन्ही.
दोन्ही मिळून बेचाळीस हजार रुपयाला.
बेचाळीसला.
बेचाळीस हजार रुपयाला. यांचं वय किती आहे काय?
कोणाचं? ह्यांनी दात लावलेला नाही अजून.
दात लावून आता दात अजून.
आजच आहे दोन्ही.
बर. बरं, आपली दादा जोडी किंमत काय सांगितली काय याची?
हो.
मग काय आणले?
हा, लोड आणला.
ही आहे काय?
म्हणता खोंडाची किंमत?
हा खोंडाचे तीस हजार रुपये सांगतो.
खोंडाची किंमत काय सांगताय? बारकं का मोठं?
ही बारक नाही, आपलं नाही हे बारक.
ही मग आपलंच आहे का? की नाही? बरं, हे बारकं तुमचं आहे.
हम्म.
किती म्हणताय? तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. हम्म.
किती महिन्याचं वासूर आहे?
वासरू पाच महिन्याचा आहे.
पाच महिने.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समाधान संभाजी वाघमोडे.
मोबाईल
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव चाळीस अठ्ठ्याण्णव अडतीस.
त्याला त्याला कोणाचा फर्स्ट आहे.
चाळीस हजार रुपये. काय म्हणता किंमत?
त्याची किंमत तीस म्हणतोय.
तीस हजार रुपये. किती महिन्याचं आहे?
ही तेरावा महिना
बरं, अजून आदत आहे, दात लावला नाही.
आदत आहे, आदत आहे. नाही लावला, नाही लावला.
काय म्हणता जोडीचं?
जोडी सांग दीड लाख.
दीड लाख रुपये. ज- समोर पण दाताला कसा आहे?
हे चौसा आहे.
आणि तो पलीकडचा सहा जाते.
हे साय जाते. हो.
बरं, याचं शेती कामाला व- कसा तो उपयोग?
हा, फुल गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी, कामाला एक नंबर आहेत.
हा हा हा, एक नंबर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गजेंद्र संभाजी पिशे.
मोबाईल.
ऐंशी दहा ऐंशी एकोणनव्वद झिरो तीन.
गाव?
पिशेवाडी.
कोणाच काय सांगता किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये.
हां.
आदत आहे का?
हा, नाही, चौसष्ट.
चौसा आहे. बरं, आणि ह्याची?
त्याचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हा दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे. गाव कुठलं आपलं?
इंदापूर.
इंदापूर. काय म्हणता बैलाची किंमत? चाळीस. दाताला कसं आहे? चौसा आहे. एकच आणलाय का?
एकच
गाव कुठलं?
विरकरवाडी, म्हसवड.
म्हसवड, इरकरवाडी. बघा, काय सांगतो किंमत?
दिलंय दिलंय दिलंय.
किती विकले?
पंचवीस.
पंचवीस हजार.
हम्म.
हां,
किती महिन्याचं वासूर आहे?
दीड वर्षाचा.
दीड वर्षाचा.
दीड वर्ष. दात लावलं ना, आदत आहे.
हां, त्याचं पण दिलं.
याची
ते अठरा, ती पण दिले.
ते पण विकलंय का? हे किती विकलं समोरचं?
ती पंचवीसला दिले, पंचवीसला दिले.
पंचवीस. आणि ते पलीकडचं
हां, ती द्यायचं आहे अजून.
काय म्हणतं किंमत त्याची?
त्याची किंमत आहे, त्याची किंमत तीस सांगतोय,
बरं, शेवट द्यायचं कितीपर्यंत?
द्यायचं आहे पंचवीसपर्यंत.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता मोबाईल नंबर, नाव, मोबाईल नंबर एवढा आम्हाला येतो.
व्यापारी आहे काय?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे.
हा.
बरं, काय म्हणता वासराची किंमत?
कुठं लागलाय?
किंमत सांगा नुसती.
आपलं नाही तर कोणाची किंमत सांगायची?
काय म्हणता जोडीची?
जोडीची किंमत अं, हे जे सांगतोय पंधरा हजार रुपये.
पंधरा. आणि पलीकडची?
ते सतरा हजार रुपये.
सतरा हजार रुपये. किती महिन्याची वस्त्र आहेत काय?
ह्याचं सात महिने झाले पूर्ण आणि त्याला नवा चालू आहे.
बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेश गायकवाड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल
मोबाईल नंबर एक्क्याऐंशी ऐंशी झिरो तीन एकोणतीस पंच्याऐंशी.
दोन आपले मामा.
हम्म.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हम्म.
बैल दाताला कसे आहेत?
जुळले ती.
दोन्ही पण जोडले आहेत, बडाव बैल आहेत.
दोन्ही जुळले. हो, बडाव.
शेती कामाला कसे आहेत?
तिथे का आम्हाला एक एक नंबर खात्री.
अं, गाडीला झुंपायला, अवजार झुंपायला?
का सगळा सगळं सगळ्याच चालू.
बरं, मार्की वगैरे नाहीत अजिबात?
मार्की नाही ती.
मोबाईल नंबर तुमच्याकडं?
नंबर सांगता येणार नाही.
सांगता येत नाही. कोण मला
हो, मालक आहे. ठीक आहे मालक.
काय म्हणतात जोडीची किंमत?
जोडीची किंमत दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला एक सहा दाता, एक कडाला आला.
बरं, एक काढता ते एक सहा देते.
हा.
शेती कामाला कसे आहेत काय?
चांगले, सगळ्या कामाला चालू.
चांगले आहेत. दोन आहेत तुम्ही तुमचे तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, शहाण्णव शहाण्णव पंच्याहत्तर सदतीस सदतीस, अक्षय सारखळे, वायरा.
वैराग.
काय म्हणलं भाऊ?
काय सांगताय किंमत याची जोडीची?
अ, सांगा की. हॅलो, हां.
मालक आहे इकडे मोरे, तू झोपतो ना आम्ही काय.
जोडी काय सांगताय?
या जोडीचे नव्वद हजार.
हॅलो.
जोडी नव्वद हजार. दाताला कसे आहेत?
दाताला कड कडला.
दोन्ही बी कडता आहेत, बडाव बैल आहेत. नमस्कार, काय आणलंय?
काय आणलंय कोंड.
बर.
हा, किंमत ह्याची पंचावन्न हजार.
काय म्हणता किंमत? पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
दाताला दाताला दुसरं दुसरं दुसरं.
हा, दुसरा आहे.
हा.
मग काय म्हणता जोडीचे?
मालक नाही.
मालक नाही.
काय म्हणते त्याची किंमत?
त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. दाताला कसं आहे?
जुळला आहे.
जुळलेलं आहे. बरं, या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दाताला कसं आहे?
शो सायदा ते तो दुसरा आहे.
सहा दाते आहे, तो दुसरा आहे.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी दाजीराम दायवडे.
मोबाईल.
नव्याण्णव बावीस बत्तीस छप्पन चाळीस.
गाव?
पाडळी.
तालुका?
खंडाळा.
खंडाळा.
हम्म.
त्याची काय सांगताय?
त्याचं तीस हजार.
तीस हजार. किती महिन्याचा अवसर आहे?
तीस पाच महिन्याचे.
पाच महिने. बरं, ह्या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचे साठ हजार.
साठ हजार. दाताला?
सायदा ते.
दोन्ही साईड आहेत. शेती कामाला चांगले आहेत.
शे एक नंबर.
नमस्कार. काय म्हणता बैलाची किंमत?
राम राम. त्या बैलाचे एकावन्न हजार सांगतो.
एकावन्न हजार. दाताला कसं आहे?
सहा सहा दात, सहा दात, सहा दात आहे.
संपले संपलेलं आहे. सहा दाते आहे.
हम्म, हम्म.
मिशा पळा जरा मिशा. हा तिकडं घ्या.
आपले आहे.
शी मालक आहे.
तेव्हा मालक आहे, उठा. इकडे घ्यायला लावली मेलला.
सांगा माहिती आहे जरा.
काय माहिती आता, बैल आणले ते बाजारात गिरायकाचीच वाट बघतो.
गिऱ्हाईक कसे येणार मग? तुम्ही सांगत नाही माहिती. सिंगल आहे का जोडे?
जोड आहे चौशे ते.
बरं, दोन्ही बी चार होते आहेत.
हो.
जोडीचं काय सांगताय?
जोडीचं एक लाख रुपये सांगतोय.
एक लाख रुपये. बरं, शेती कामाला चांगले आहेत.
हो, शेती कामाला चांगले आहे.
जोडच आहे काय?
ते सिंगल आहे.
बरं, ह्याचं काय सांगताय?
त्याचं साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. दाताला?
चौसा आहे ते.
चौसा आहे. जोडीचं काय सांगताय?
हे दुसरे आहे ते दोन जात.
दोन दाते आहेत. यांची काय सांगता किंमत?
हे उसात विसात कामाला आणलेले खटमध्ये. ह्यांची एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर हजार. शेवट द्यायचं कुठपर्यंत होईल?
ते दीड लाखापर्यंत.
दीड लाखापर्यंत द्यायची. या जोडीचं काय सांगताय?
ते पण दुसरे आहे ते.
दोन्ही पण दाताला दोषी आहेत.
हो.
बरं, यांची काय सांगता किंमत?
त्यांचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. झाले का? एक आहे का जोड आहे?
जोड आहे, सुट्टा जायचं एकटा.
बरं, काय म्हणते एकट्याची किंमत या?
ते दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. दाताला कसं आहे?
साय जाते.
सहा दाते आहे. ही जोडी आहे काय?
हा सिंगलच आहे.
सिंगलच आहे. बरं, ह्याचं सहा दाती, सत्तर हजार रुपये किंमत.
सहा दात आहे. सत्तर हजार रुपये.
बर, जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल आहे का?
बर, हे काय काय सांगताय?
चौसा आहे तो.
दाताला चौसा आहे.
हा, तर एक दहा.
किंमत? एक लाख दहा हजार रुपये.
Single आहे का जोड आहे?
जोड आहे.
बरं, जोडीचं काय सांगताय आता?
जोडीचे एकदा
एक लाख दहा. दाताला कसे आहेत?
जुळ्यात कडदात करते.
दोन्ही कडदात करतात.
त्याचे दोन.
बरं, ह्याचं काय सांगताय?
त्याचं पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. दाताला जुळलेलं आहे.
जुळायचे.
बरं, ह्याचे चौसा आहे दाताला.
चौसा आहे.
किंमत पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर.
ही जोड आहे काय
ते आपल्या दुसरं आहे.
तुमच्या? काय म्हणता जोडीचं?
मालक ते.
त्या जोडीचं सांगतो एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये. दाताला कसे आहेत?
कडवर आले.
दोन्ही बी कडत करतात. बरं, ह्याचे काय सांगताय?
ते सांगतोय चाळीस हजार.
चाळीस हजार. दाताला संपलेला आहे.
संपलाय.
पुढच्या आपली जाऊया.
आपले जे
जोडी आहे का ती?
आड्याचं एक आहे, पाड्याची जोड आहे.
बरं, ह्याचं काय म्हणताय एकट्याचं?
याचं सांगतोय पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला संपलेलं. सगळी म्हणजे तुमच्याकडे बडवा बैलच आहेत.
हा हा, बडा बैल सगळ्या.
बरं, ह्या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. हे दुई पण दोन दाता संपलेले आहेत.
संपले संपले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव धनाजी बबन माळे.
बरं.
नव्वद अकरा सतरा चौतीस ब्याण्णव.
गाव?
कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कवे. त्याची
त्याचं सांगितलं सत्तर हजार.
सत्तर हजार. दाताला दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे.
आणि हा दुसराच आहे.
हे बी दुसरा आहे.
ह्याची काय म्हणते किंमत?
ह्याची प- पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार रुपये.
हम्म.
काय म्हणते जोडीचं?
जोडी सांगतो एक साठ.
एक लाख साठ हजार. दाताला कसे आहेत?
चौसा जो जोड आहे.
एक चौसा एक जोडलेला आहे. शेती कामाला कसे आहेत?
चांगले.
चांगले आहेत. पुढचे आपले जाते.
नाही नाही.
काय म्हणते जोडीचं?
किंमत एक सत्तर.
दाताला कसे आहेत?
सहा दात आहे ते.
दोन्ही साईड आहेत.
हा.
शेवट द्यायची काय होईल?
दीड आलं तर द्यायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव गणेश वाघमोडे मोहोळ. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदतीस त्रेचाळीस सत्तर.
शेती कामाला कसे आहेत?
एक सगळ्या कामाला.
मार्के वगैरे नाही स्वभावाला?
काय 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 शांत.
शांत स्वभाव एकदम. काय म्हणता खोंडाची किंमत?
बासष्ट हजार.
बासष्ट हजार रुपये. एकट्याची आहे?
एकटे.
बरं, किती महिन्याचा खोंड आहे?
हे
नऊ महिन्याचं असेल.
नऊ महिने. बरं, हे ह्याचं काय सांगताय?
त्याची साठ हजार.
साठ हजार. हे किती महिन्याचं आहे?
ते आठ नऊ महिन्याचं.
आठ नऊ महिने. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां,
नाव आणि मोबाईल नंबर.
भारत नारायण अवताडे, सत्त्याण्णव चौसष्ट बत्तीस सहासष्ट तेवीस.
गाव?
मंगळवेढा, फटेवाडी.
मंगळवेढा.
फटेवाडी.
दोन आणलेत का एवढे?
हा, दोन.
वासरं आपलेच काय? वासरं
आपले नाही.
आपलेच का? काय म्हणता जोडीचं? जोडी विकले का?
दिलेले आहेत.
किती विकले?
जो बावीस पाचशे विकला, तो पस्तीस हजार.
अलीकडचा बावीस पाचशेला विकलाय आणि पलीकडचा पस्तीस हजारला.
पस्तीस हजार.
किती महिने वासरं होती?
हे आठ नऊ दहा महिन्याची.
आठ नऊ दहा महिने. बा काय म्हणते किंमत? विकलाय? कितीला विकलाय? बेचाळीस हजार. दाताला कसा आहे? दुसरा आहे, चौसा आहे, चौसा. शेती कामाला वापरलाय का याला?
वापरलेला.
वापरलेला आहे. गाव कोणतं आपलं? वडूज.
सिद्धेश्वर कुरोली.
काय म्हणते किंमत याची?
साठ साठ.
साठ हजार. किती महिन्याचं वासरू आहे?
हे सात महिन्याचा आहे.
सात महिने. कोसा खिल्लार खोंड आहे मित्रांनो. किंमत सांगा साठ हजार रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
ऋषिकेश माणिक देवकते, त्र्याण्णव बावीस सोळा सदुसष्ट एक्क्याण्णव.
शेवट द्यायची काय होईल किंमत?
पन्नास हजार.
पन्नासपर्यंत द्यायचा.